टू व्हीलवाला दोन माणसं धरून येतात तर तहसीलदारना कलेक्टर धरते आणि याच्या ज्यादा ओव्हरलोड आहे येणं नाहीत पकडत. यांच्याशी 5, 10, 20 हजार रुपये खाऊन जर येणं सोडून देतात.
कोण खातात पैसे?
आता ते कोण खातात? ते वऱ्यावाला खात असेल, पण काही नरेंद्र मोदी नाही खाय.
तर आता ह्या समस्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
का बोलणार आहे? यांच्या गाड्या बंद करा, नाही दुसरा रोड द्या.
जर इथून गाड्या बंद नाही झाल्या तर आपण काय करणार आहे?
आम्ही चक्का जाम करू.
चक्का जामवर बी सुधारले नाही तर आपण काय करणार?
नाही सुधारलं तर आत्महत्या करू.
नमस्कार, आपण बघत आहात Yuva Avaj live news. Yuva Awaaz live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या गावामध्ये जे जडवाहन गावातून जात असतात आणि जडवाहन गेल्यामुळे शैक्षणिक विद्यार्थ्यापासून नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो, तर ह्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
हे जड वाहनाचा हा रूटच नाही आहे. याचा रूट आहे जे पहाडीवरून जे निघतात, चिरचाळबांध पहाडी जो आहे त्यांचा रूट आहे चिरचाळबांध व्हाया दहेगाव. परंतु हे आपलं डिझेल, आपला वेळ वाचवण्याकरिता या रोडने जातात.
तर ह्या आपल्या गावामधील हे तिसरी घटना आहे, तर ह्या चौथी घटना आहे.
चौथी घटना आहे, चौथी घटना आहे.
तर आतापर्यंत प्रशासनाने कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही, तर ह्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
प्रशासनाला वारंवार अर्ज देऊन सुद्धा त्यांच्या कोणत्याही याच्यावर म्हणजे कारवाई झालेली नाही आहे. मला वाटतं प्रशासन झोपलेलं आहे.
तर आता जर कारवाई होणार नाही तर आता पुढील आपण काय करणार आहे?
याच्यानंतर असं काय झाल्यास इथून हे म्हणजे अशी जड वाहनं गेल्यास ना इथून आम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होण्याची अगर शक्यता भासल्यास आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, मोठं आंदोलन करू, पण या ट्रकांना इथून जाण्याची परवानगी देणार नाही.
तर आता प्रशासनाला आपली काय मागणी आहे?
प्रशासनाला हेच मागणी आहे की हे जड वाहनं त्यांचा हा रूटच नाही आहे. या रूटची म्हणजे ह्या रोडची जी कॅपॅसिटी आहे ते 8.16 टन आहे, म्हणजे जवळजवळ 8.25 टन. आणि या रोडवरून 32 टन ते 50 टन 40 टन टनाचे ट्रक इथून जातात. त्यामुळे या रोडाची दुर्दशा, जी रोडाची कॅपॅसिटी 5 वर्षाची आहे ती 2 वर्षात एका वर्षात नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही आणि गाव पूर्ण खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही.
बोला काकाजी, तुमच्या गावामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या समस्या आहेत?
या समस्या तर पाण्याची आहे ना ह्या रोडाची समस्या आहे. ही टू व्हीलवाला दोन माणसं धरून येतात तर तहसीलदारना कलेक्टर धरते आणि याच्या ज्यादा ओव्हरलोड आहे येणं नाहीत पकडत. यांच्याशी 5, 10, 20 हजार रुपये खाऊन जर येणं सोडून देतात.
कोण खातात पैसे?
आता ते कोण खातात? ते वऱ्यावाला खात असेल, पण काही नरेंद्र मोदी नाही खाय.
तर आता ह्या समस्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
का बोलणार आहे? यांच्या गाड्या बंद करा, नाही दुसरा रोड द्या.
जर इथून गाड्या बंद नाही झाल्या तर आपण काय करणार आहे?
आम्ही चक्का जाम करू.
चक्का जामवर बी सुधारले नाही तर आपण काय करणार?
नाही सुधारलं तर आत्महत्या करू.
8 टन 37 क्विंटल एवढी आहे ना. त्याच्यानंतर वन वे रोड आहे. हां, 12 चक्का 10 चक्का कामन जाऊन राहिल्या. इकडं बाजूला बेन नाही आहे, तर तो बेनमधून आता नाही ना गड्डा पडला आहे, तर लोक जावा कुठून? ते गाडी तर रस्त्याभराची आहे ना, रूट आहे दुसरा. पण शासनाला जो तहसीलदारला दोनदा चारदा निवेदन देऊन झाला, कलेक्टरला देऊन झाला, येऊन गौण खनिज मतलब अधिकाऱ्याला देऊन झाला, तरी पण त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. गावकऱ्यांना नाही केलं अशी गोष्ट नाही आहे. इथे एक दोनदा गाड्या रुकून झाल्या. आता हा दुसऱ्यांदा आहे ते वायर तुटला. आता याच्यानं कोणती मोठी मतलब एकान घरावर पडला तार मोठा.
आता एखादी गाय ढोरं काही माणूस.
माणसावर पडला तर जागीच मतलब कोणती अप्रिय घटना घडू शकते.
आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.